हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मी आज आली आहे माहेरी आणि माहेरची ही सकाळ काही वेगळीच आहे, कारण माहेर म्हटलं म्हणजे आपले प्रत्येकीचा खूप आपुलकीचा विषय, निदान स्त्रियांसाठी तरी. कारण किती म्हटलं तरी माहेरविषयी जी ओढ असते ती काही वेगळीच असते. ही प्रत्येक स्त्री रिलेट करते, हे काही सांगायची गोष्ट नाही आहे. तर हे बघा, हे आजची ही सकाळ उठल्या उठल्या अगदी सकाळची वेळ आणि बाहेर उठल्यावर गावाकडचं वातावरण काही वेगळंच असतं. आपल्या इकडे नाही दिसत शहरामध्ये असं वातावरण, पण गावाकडे आल्यावर एकदम म्हणजे अगदी फ्रेश होतं मन. अगदी बाहेर बघितलं ना की सगळी ती हिरवळ वगैरे काही वेगळीच असते. हे आमचे मामा आहे, आमचे मामा आलेले होते घरी, पोथी लावलेली म्हणून वाचण्यासाठी. आणि ही वहिनी साहेबांची सकाळची धावपळ, अंगण वगैरे झाडून स्वच्छ करणे आणि सगळं म्हणजे सकाळी उठल्यानंतर सकाळचं रुटीन म्हटलं म्हणजे गावाकडचं काही वेगळंच असतं आणि आपलं रुटीन खूप वेगळं असतं. बाहेर आल्या आल्या हे झाडांचं दर्शन, ते फुलं बघणं म्हणजे खूप छान वाटतं. उठल्या उठल्या मन खूप प्रसन्न होतं. आणि आज लाईट नसल्यामुळे पाणी तापलं नव्हतं, तर बाहेर चूल बनवून त्यांनी हे पाणी ठेवलेलं. त्याची मजा काही वेगळीच आहे चुलीजवळ बसण्याची, कारण हवेत थोडा गारवाही होता, तर चुलीजवळ मस्त अशी ऊब येत होते बघायला. आणि हे बघा, हे वासरू वगैरे गाईचं, त्याच्याशिवाय शेतकऱ्याच्या अंगणाला खरंच मजा नाही आहे खरंच. म्हणजे ते जेव्हा अंगणात असतील ना तेव्हा शेतकरी असं एकदम आपण म्हणतो ना एकदम रिच वाटतं खरंच. आणि तीच खरी श्रीमंती गावाकडची. हे बघा, घराच्या समोर अगदी एक्झॅक्ट समोर बाग आहे. हे फवारणीसाठी वापरलेले औषधं, रिकाम्या झालेल्या बॉटल वगैरे हे तुम्ही बघू शकता. हे द्राक्षाचा बाग आहे आणि बागाची हिरवळ थोडी कमी झालेली आहे, कारण छाटणी अजून बाकी आणि छाटणीला आलेला आहे बाग, त्यामुळे थोडीशी पानगळ पण झालेली आहे. आणि त्यातच हे नारळाचं झाड, त्यामुळे खूप निसर्गाची सौंदर्यता वाढते आणि ते एक्झॅक्ट दाराच्या समोर आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. द्राक्षाचा बाग मी म्हटली त्याप्रमाणे बघा बरीचशी पानगळ झालेली आहे, कारण बाग छाटणीला आलेला आहे, अजून छाटणी बाकी बागाची. आणि त्याला लागूनच हे मिरचीचं शेत आहे. आता मोस्टली शेतकरी शेतामध्ये असे हे पेपर वगैरे अंथरूनच शेती करतात, म्हणजे थोडी मशागत पण कमी होते, निंदणी वगैरे बराचसा फरक पडतो आणि पीकही चांगलं येतं. हे बघू शकता तुम्ही, झाडं किती छोटे पण त्याला बघा किती मिरच्या लागलेल्या आहे आणि इतक्या फ्रेश. आणि अशा म्हणजे आपल्याला असा भाजीपाला इकडे बघायलाही भेटत नाही, आपल्याकडे येतो विकायला तो पूर्ण असं पाणी वगैरे मारून आणि त्यालाही चव नसते. आणि इकडे बघा, हे शेतातून अगदी म्हणजे फ्रेश भाजीपाला काढून आणतात आणि घरी बनवतात आणि तो बघायलाही खूप छान वाटतं. आपण कधीतरी गेलं ना की खूप मन असं प्रसन्न होतं ते बघितलं तरी.
त्याला लागूनच हे टमॅटोचं शेत पूर्णपणे बहरलेलं आहे मस्त. आणि छोटे छोटे टमॅटो पण आलेले आहे त्याला. आता सध्या फुलकळी लागलेली, टमाटे अजून काढायला नाही आले, अजून थोडा वेळ आहे त्याला. हे बघू शकता तुम्ही, छान असे टमाटो लागलेले आहे. आणि ते शेत पण किती स्वच्छ केलेले तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं सुद्धा गवत वगैरे असं काहीच नाही आहे. आणि बघा हे बांधावर वाळलेलं गवत, म्हणजे इकडं हिरवळ आणि इकडं पूर्ण वाळलेलं, म्हणजे किती विरोधाभास. आणि ती किमया आहे ती फक्त औषधाची, कारण आजकाल बरेचशा अशा फवारण्या निघालेल्या आहेत की जे नको असलेलं गवत आपण औषधाने ते असं जळतं ते चांगल्यापैकी. त्यामुळे आता असे बांध वगैरे स्वच्छ करणं बऱ्यापैकी सोपं होऊन गेलेलं आहे, कारण बांधांवर फवारणी केली की जे नको आहे ते गवत पूर्ण असं वाळून जातं. आणि शेजारीच आता हे बांधावर आहे पेरूचं झाड आणि सीताफळीचं झाड आहे. बघा छान असे सीताफळं आलेत, पेरू आलेत आणि दोघं झाडं एकदम जवळ आहे, म्हणजे एकत्रच असल्याचा फील होतो तो. म्हणजे त्या झाडावर अर्ध्या काही ठिकाणी सीताफळं दिसतात, काही ठिकाणी पेरू दिसतात. असं वाटतंय की एकच झाडाला दोघं पण आलेले आहेत. हे बघा किती पूर्ण असे पेरू, खूप सारे पेरू आलेले होते आणि त्याची एवढे ते खाली पण पडलेले होते झाडाच्या खाली. आपल्याला इकडे बघायला लवकर भेटत नाही, विकत घ्यावे लागतात. गावाकडे त्याचे बघा तुम्ही, आणि जे आलं ते ते पेरूच्या झाडावरनं पेरू घेऊन जाणार, सीताफळं घेऊन जाणार. गावाकडे ही एक खूप छान अशी म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्याला, मनमोकळेपणाने जे आलं त्याला देऊन टाकतात ते, असं काही नसतं. कारण असे ते वायाच जातात. तर प्रत्येक कोणी आलं की पहिले पेरूच्या झाडाखाली जाणार, पेरू काढणार, घेऊन जाणार. आणि हेही घरचेही पण सांगतात की घेऊन जा म्हणून, तुम्हाला जे न्यायचं ते घेऊन जा असं. आणि इकडे भावाची चालली होती धावपळ थोडीशी, औषध फवारणी करायची होती त्याला. हे आमचं जुनं घर आणि इथंच आमचं बालपण गेलेलं आहे. आणि हे जास्वंदीचं झाड पूर्ण बहरलेलं आहे, ते माझ्या मोठ्या बहिणीने लावलेलं होतं आणि ते आता एवढं मोठं झालं आहे की पूर्ण असं खूप छान बहरलं आहे ते. त्याच्या साईडलाच हे नवीन घर बांधलेलं आणि ह्यालाही बांधून बऱ्यापैकी 5-7 वर्ष झालेले आहेत. आणि त्याच्यापुढे हे झाडं, तुळशी वृंदावन, म्हणजे असं अगदी मन मोहून टाकणारं असतं. थोडंसं नुसतं बाहेर थोडासा फेरफटका मारला ना की मन खूप प्रसन्न होऊन जातं. आणि हे त्यांनी बांधकाम पण बरंचसं सिस्टमॅटिक केलेलं. बाहेरून आल्यानंतर हा नळ काढलेला, म्हणजे हातपाय वगैरे धुवून आपण मध्ये जाऊ शकतो. आणि ही मणिमाऊ घरातही ही नसली तर काही आपल्या घराला शोभा नसते. ती आईची जरा लाडकीचे जास्त. व कशी मांडीवर बसली, दोघांच्या गप्पा चालू आहे.
रोज अशी मांडीवर येऊन बसते आणि सकाळी सकाळी तिला दूध द्यावं लागतं. हे आहे आमच्या वहिनींचा किचन. बऱ्यापैकी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. एवढे शेतीचे कामं असूनही तिची घरात बरीचशी स्वच्छता चालूच असते. कंटिन्यू ती काही ना काही कामं काढतच असते घरामध्ये वा आवरतच असते बऱ्यापैकी. आणि त्यांना शेतीचेही कामं भरपूर असतात, त्यामुळे बरंचसं घराकडे लक्ष देता येत नाही, पण मग तरी तिला सवय, ती घरात पण बऱ्यापैकी आवरसावर चालू असते. हा छोटासा स्टोअर रूम, तिथं गिरणी वगैरे ठेवलेली त्यांनी. आणि बऱ्यापैकी म्हणजे छान असं आवरलेलं असतं, म्हणजे आपणही कदाचित एवढं आवरू शकणार नाही एवढं. हे बघा, शेजारी जिथं जिथं पाणी जातं नळाचं तिथं हे आळू लावलेले आणि ते पण खूप छान आलेले होते. आणि इकडं हे देवघरामध्ये मामांची पोथी वाचण्याचं काम चालू आहे, कारण यांनी पोथी लावलेली होती आणि वाचण्यासाठी मामांना खास तेवढ्यासाठी बोलवलेलं होतं. आणि हे मामा फक्त पहिले जुने काळचे चौथी शिकलेले, पण एवढे छान अजून त्यांचे डोळे खूप छान आहे, त्यांना चष्मासुद्धा लागलेला नाही आहे. हे माझे वडील, त्यांना जाऊन आज बऱ्यापैकी 4-5 वर्ष, 5 वर्ष व्हायला आली आता. आणि त्यांच्या आठवणीशिवाय तर कुठलाच दिवस जात नाही, पण काय म्हणताना त्या गोष्टीला पर्याय नसतो. हे बघा, ही गावाकडची श्रीमंती, भरपूर असं दूध वगैरे पातेलेच भरलेले असतात, म्हणजे कुठल्याच गोष्टीला गावाकडे कमी नसते. आणि हे आईच्या आता पोळ्या चालू आहे. सकाळी सकाळी सगळ्यांची लगबग असते. हे बघ, तिच्या पोळ्या खूप नरम असतात आणि मीही तिच्याकडूनच शिकलेले आहे. तसा मी पोळ्यांचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तुम्ही चॅनलला चेक करू शकता नरम पोळ्या कशा करायच्या म्हणून. खूप छान तिचे पूर्ण चारही पोळ असे मोकळे होतात पोळ्यांचे. आणि अशा पद्धतीने ही गावाकडची सकाळ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.